नमस्कार. प्रत्येक दशकात तंत्रज्ञानाच्या जगामध्ये एक शब्द असतो जो परवलीचा शब्द मानला जातो. या दशकातला परवलीचा शब्द म्हणजे AI, artificial intelligence. Artificial intelligence तुमचं आमचं प्रत्येकाचं आयुष्य हे आमूलाग्र बदलून टाकणार आहे. जे व्यवसाय पुढच्या 3 वर्षामध्ये AI ॲडॉप्टेबिलिटी म्हणजे स्वीकार करणार नाही AIचा, असे मोठे मोठे व्यवसाय हे पूर्णतः संपुष्टात येतील असं एक भवितव्य वर्तवलं जात आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की AI म्हणजे किती मोठी सुनामी आहे. आणि त्यामुळे AI समजून घेणं, त्यातलं ज्ञान प्राप्त करणं आणि ते आपल्या दररोजच्या जगण्यामध्ये, व्यवसायामध्ये वापरणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला स्किलिंग करावं लागेल. कुणाचं? नव्या पिढीचं, सध्या जे नोकरीत आहे त्यांचं. आणि त्याच दृष्टीने राज्य सरकार सातत्यानं प्रयत्न करत आहे. त्यासाठीच म्हणून असलेलं एक पूर्ण विद्यापीठ, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ. या विद्यापीठाच्या कुलगुरू स्वतः आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अपूर्वाजी, खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
मुळात आपण बोलतोय ते AI बद्दल आणि तुम्ही स्वतः राज्याच्या स्किल युनिव्हर्सिटीच्या कुलगुरू आहात. या परिस्थितीमध्ये राज्यातला अभाव या तंत्रज्ञानातला कुठे जाणवतोय, आपण कुठे कमी पडतोय?
अर्थातच हा अगदी नवीन कॉन्सेप्ट आहे. लोकांना अजून हा विषय खूप नवीन वाटतो आणि काही लोकांना तर मला असं वाटतं की त्याची भीतीसुद्धा वाटतीये की अगदी आपण आत्मसात करू शकू की नाही. याचे दोन भाग आहे. एक भाग जो आहे की जिथे आपण टेक्नॉलॉजी डेव्हलप करतोय, म्हणजे AIचे टूल्स वगैरे जे डेव्हलप करतो. दुसरा जो आहे, जो भाग तुम्ही आत्ता बोललात, तो युजरचा भाग आहे की सामान्य माणसांनी AI कसं यूज करावं.
बर,
तर या दोन्ही भागांवरती भर देऊन दोन्हीकडे स्किलिंग करण्याची खूप मोठी आवश्यकता आत्ता तरी मला अशी जाणवते. आणि महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाने हे मोठं धोरण घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपल्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बराच जोर दिलेला आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे फ्युचर आहे. पंतप्रधान पण या विषयावरती अनेकदा बोललेले आहे.
अगदी
पॅरिसमध्ये सुद्धा आता त्यांनी याची गरज सांगितली. आणि आत्ता आपलं जे धोरण आहे, राष्ट्राचं धोरण आहे की भारताने याच्यामध्ये सगळ्यात जास्ती लीड घ्यायला पाहिजे, लीड घेऊन नंबर 1.
पुढाकार घेतला पाहिजे.
आणि आत्ताही जर का आपण अनेक देशांचा जर का एक अनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये भारत आता नंबर 1 वरती आहे.
बर,
त्याच्या खालोखालच अमेरिका आणि बाकी सगळे देश येत आहेत.
नाही पण यावेळेला ज्यावेळी आपण AIचा विचार करतोय, चायना, चायनानं आपल्या अगदी प्राथमिक शिक्षणातही AIचा सहभाग करून घेतल्याचं बोललं जातंय, सांगितलं जातंय.
करेक्ट.
अशा परिस्थितीत आपण AI कुठे इंट्रोड्यूस करतोय, तर आपण उच्च शिक्षणामध्ये AI आणतोय. अजून आपल्या प्राथमिक शिक्षणात AI दूरदूरपर्यंत कुठे दिसत नाही आणि त्यामुळे या स्पर्धेमध्ये चीन आपल्या खूप पुढे निघून जाईल अशी एक भीती आहे. तर या भीतीकडे तुम्ही कसं बघता आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
खरं सांगायचं तर चायनाने आता ते जाहीर केलं, भारतामध्ये हे काम अनेक वर्ष चालू आहे आणि बरेच चिपसुद्धा आपल्या इथे एनव्हिडियानी वगैरे जे डेव्हलप केलेले आहेत भारताच्या सहयोगाने.
बरं,
I think आपण बरंच पुढे गेलेलो आहे आणि मला असं वाटतं ही जी क्रांती होते एक 8 ते 9 महिन्यात आपल्याला भारत सरकारने काय केलं आहे हे सुद्धा थोड्या दिवसात समोर येणार आहे.
क्या बात.
पण ते येण्याच्या पूर्वी मला असं वाटतं की वाय हायर एज्युकेशन, म्हणजे हायर एज्युकेशन येण्याची का गरज आहे आणि प्राथमिक शिक्षणमध्ये का जाण्याची सध्या तरी गरज मला सुद्धा स्वतः वाटत नाही.
हम्म. हम्म. बरं.
कारण पहिल्यांदा आपल्याला शिक्षकांना AI काय हे शिकवणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि अनेकदा जेव्हा ChatGPT सुरुवातीला आलं तर अनेक स्कूल्स कॉलेजेसमध्ये की त्याला बॅन करा की त्याच्यातून मुलांची अभ्यास करण्याची वृत्ती कमी होईल एटसेट्रा एटसेट्रा असं एक परसेप्शन बिल्टअप व्हायला लागलं.
हम्म. हम्म.
पण आता AI tutor जे मायक्रोसॉफ्टचे वगैरे आले त्याच्यातून टीचर्सनी त्याचा उपयोग कसा करायचा आणि त्यातून जास्तीत जास्त वेळ ते मुलांना शिकवण्यात स्पेंड करू शकतात. त्यांचा जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टाईम आहे तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टाईम कमी होतो आणि एखाद्या स्टुडंटची लर्निंग एबिलिटी ही आपल्याला वर्गात शिकवताना कधीच कळत नाही.
हम्म. अगदी.
60 जणांची मुलांची बॅच असेल क्लासमध्ये, आपण शिकवतो तर आपल्याला वाटतं सगळ्या स्टुडंट्सना एका विद्यार्थ्यांना एका लेवलवरती शिकवता येत आहे, पण AIतून आपल्याला कळतं की कोणाची लर्निंग एबिलिटी किती आहे.
बरं.
तर टीचरला मेंटरिंग, काउन्सिलिंगसाठी याचा खूप मोठा उपयोग होणार आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं पहिल्या टप्प्यात शिक्षकांनी, शिक्षिका ज्या आहेत त्यांनी हे आत्मसात करणं गरजेचं आहे. ऑफकोर्स बाकी क्षेत्रांमध्ये पण हे जाणार आहे, पण मी शिक्षण क्षेत्रात असल्या कारणाने पहिल्यांदा शिक्षण क्षेत्राबद्दल मी सांगते आणि त्याच्यानंतर त्याचे टूल्स, त्याचा उपयोग आणि मग ते विद्यार्थ्यांपर्यंत.
अगदी.
आणि हायर एज्युकेशनमध्ये याच्यासाठी की थोडासा परिपक्व स्टुडंट असतो, 18 वर्षाच्या वरती जो स्टुडंट असतो, आणि टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही प्रकारच्या मुलांना येणं गरजेचं आहे.
अगदी.
फक्त टेक्निकल स्टुडंट्सना AI शिकून उपयोग होणार नाही.
अगदी. हम्म.
नॉन टेक्निकल म्हणजे ज्याला आपण म्हणतो की AI savvy generation create करण्याची आत्ता गरज आहे.
अगदी.
AI experts एकीकडे पाहिजेत, पण AI savvy generation ही क्रिएट करणं गरजेचं. आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल, हायर सेकंडरी एज्युकेशन असेल, इथे सुद्धा मला असं वाटतं की हे हळूहळू रुजू होईल आणि मला असं वाटतं ते कल्चरच डेव्हलप होईल भारतामध्ये. आणि जसं की बाकी क्षेत्र आपण बोलूया इतर क्षेत्रांबद्दल सुद्धा.
अगदी. म्हणजे मुळात आता आपण ज्यावेळेला AI बद्दल बोलतोय तर AI म्हणजे मूळ काय? कारण अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत. मग मला आता ग्रॉक सारखं नवीन मीडियम दिसतंय, जेमिनी आहे, माझ्याकडे ओपन AI आहे, अनेक टूल्स आता अवेलेबल आहेत. आणि या टूल्समध्ये काय होतंय की काम करणं सहज सोपं होत जातं, एखादी गोष्ट करणं सहज सोपं होतं. पण मुळात AI काम कसं करतं?
सो आपलं जसं मेंदू काम करतं, it's like our brain, it is a brain that we have created. आपल्या ब्रेनमध्ये पण आपण इन्फॉर्मेशन घेतो. आपण लहान मुलाला एखादा म्हणतो की हुशार मुलगा आहे, कारण त्याची मेमरी चांगली असते. आणि दुसरा भाग जो मेंदूचा असतो तो प्रोसेसिंगचा असतो. सो ह्या दोन गोष्टी, ह्या दोन महत्वाचे घटक जे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पण आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे टूल्स आपण डेव्हलप केलेले आहेत आणि त्या त्या डोमेनमधले ते टूल्स आहेत आणि ती इन्फॉर्मेशन, तो डेटा तो आत जातो. तो डेटा आत गेल्यानंतर आपल्याकडे किती मेमरी आहे त्याच्यावरती ते डिपेंडंट असतं आणि त्याचं प्रोसेसिंग कसं होतं आणि त्याच्यातून डिसिजन मेकिंगसाठी एखाद्या व्यक्ती जो यूज करतोय त्याला त्याचा उपयोग होतो. तर अगदी साध्या भाषेत सांगायचं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे अगदी एखाद्या ह्युमन ब्रेन सारखंच एक ब्रेन आहे, पण त्याच्यामध्ये फक्त एक मेंदू नसून अनेक मेंदू त्याच्यामध्ये गेलेले आहेत, अनेक लोकांची इन्फॉर्मेशन, डेटा. म्हणून आपण नेहमी म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये डेटा कसा आत जाणार आहे त्याच्या बेसिसवरती तो इंटेलिजंट सिस्टम होईल. त्यामुळे मी सारखं सगळीकडे सगळ्या फोरम्समध्ये हा विषय कळकळीनं बोलते की करेक्ट डेटा आत जाऊ द्या. If the data जो आपण आत पाठवतोय तो स्क्यूड डेटा असेल. इनफॅक्ट आत्ता काही दिवसांपूर्वीच मी एक छोटासा लेखसुद्धा लिहिला होता आणि एक मी उपक्रम हाती घेतला आहे आणि तो उपक्रम म्हणजे 10,000 महिलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकवणे.
शिकवण.
तर याच्यावर बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा फक्त महिलांनाच का शिकवायला पाहिजे, का तुम्ही असं धोरण घेतलंय? तर त्याच्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की आतापर्यंत जे सिस्टम्स आहेत त्या सिस्टम्स मेल डॉमिनेटेड सिस्टम्स आहेत. डेटा जो जातोय तो मेल डॉमिनेटेड जातोय.
अगदी.
त्याच्यामध्ये तुम्ही जे प्रश्न विचारला तो त्याचा तिसरा भाग एक इमोशन्सचा पण आहे. म्हणजे फक्त डेटा प्रोसेसिंग नसून त्याच्यामध्ये असणारा इमोशन्स सुद्धा आत जाणं गरजेचं आहे. तर 90% मेल ओरिएंटेड डेटा आत गेला आणि 10% महिला ओरिएंटेड गेला. आणि ज्या देशाची जनसंख्या म्हणजे ऑलमोस्ट 49% female, 51% male आहे. तर जर का आपल्याला डिसिजन मेकिंग टूल्स त्याच्यातून क्रिएट करायचे असतील तर डिसिजन मेकिंग टूल्ससाठी महिलांनी त्याचा उपयोग आणि वापर करणं गरजेचं आहे.
अगदी
आणि वापर करण्यासाठी त्यांना सजग करणे, त्यांना बेसिक ट्रेनिंग देणे हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ह्याचं महत्त्व वाढत चाललं आहे. आणि खरंच आपल्याला डिसिजन मेकिंगच्या दिशेनं जायचं असेल तर सगळ्या मानून महिला पुरुष हा एक झाला, त्याच्यानंतर मे बी हॉस्पिटॅलिटीमध्ये असेल किंवा हेल्थकेअरमध्ये असेल, वेलनेसमध्ये असेल, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल, रिटेलमध्ये असेल, सेल्समध्ये असेल, इवन मीडियामध्ये फॉर that matter, सगळीकडच्या प्रॉमिनंट लोकांनी, प्रॉमिनंट जे देशातले ब्रेन आहे त्या सगळ्यांनी AIचा वापर करायला पाहिजे.
अगदी
आणि आपल्याला इंटेलिजंट सिस्टम डिसिजन मेकिंगसाठी बनवणं हे देशाच्या गरजेसाठी आहे आणि आपल्या गरजेसाठी, आपल्या स्वार्थासाठी तरी आपण हे करावं असं मला वाटतं.
अगदी खरं आहे. जेंडर न्यूट्रल असणं खूप गरजेचं आहे. जर जेंडर न्यूट्रल अशा स्वरूपाची टेक्नॉलॉजी आपण क्रिएट करू शकलो नाही तर ती पण बायस असेल, ती पण एकतर्फी विचार करेल आणि मग पुन्हा दशकानुदशक, शतकानुशतक जो आपण जेंडर न्यूट्रॅलिटीचा प्रयत्न करतोय तो पुन्हा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तशाच स्वरूपात धोकादायक ठरेल. आणि त्यामुळे अत्यंत महत्वाचा कळीचा मुद्दा या ठिकाणी अपूर्वा मॅडमने मांडलेला आहे. आणि मुळात संस्कार, जसा एखाद्या लहान बाळाला आपण संस्कार देतो, तुम्ही संस्कार कसा देता त्यावर ते बाळ जे आहे ते भविष्यात कसा विचार करतं, कसं शिक्षण घेतं आणि कशी प्रतिक्रिया देतं ते ठरतं. तसंच AIला संस्कार योग्य पद्धतीनं झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही जी भाषा सांगताय तेच मुळात संस्कार योग्य होणं गरजेचं आहे
अगदी तुम्ही योग्य बोलला. एखाद्या छोट्या मुलाला जेव्हा आपण शिकवतो ॲपल, म्हणजे आपण सारखं त्याला ॲपल दाखवतो, ॲपल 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 आपण 50 वेळा दाखवतो तर तो त्याला कळतं की आपण याला ॲपल म्हणतो.
की हे ॲपल आहे.
तशाच पद्धतीनं ही सिस्टम पण तशीच आहे की 10 वेळा तुम्ही, इनफॅक्ट काही काही गोष्टी जेव्हा आपल्याला AIमध्ये गेल्यावर कळतात की आपण इतक्या सोप्या पद्धतीनं झूमचा उपयोग करतो, तर झूममध्ये होणाऱ्या मीटिंग्स त्याचे 40 मिलियन युजर्सचा एनालिसिस त्यांनी केलेला आहे आणि त्यातून कोण व्यक्ती कशा पद्धतीनं बोलतो आणि त्याचे इमोशन्स कसे येत आहेत त्याच्यावरून प्रेडिक्शन्स आता यायला लागलेत. आतापर्यंत आपण फक्त सिने क्षेत्रात किंवा नेटफ्लिक्स वगैरे मध्ये बघत होतो, पण इव्हन बिझनेस डिसिजन मेकिंगमध्ये सुद्धा आता याचा खूप मोठा उपयोग व्हायला लागलाय.
अगदी. आता आपण ग्रॉक जेव्हा बघतोय त्या ग्रॉकमध्ये बेसिकली आतापर्यंत फक्त माहिती मिळत होती, आता माहितीचं फॅक्टचेकही होत आहे.
करेक्ट.
आता त्याचे फॅक्टचेक आहे, it's more म्हणजे थेटपणे तुमच्या वापरात येणारी टेक्नॉलॉजी आहे ज्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि त्यामुळे साहजिक आहे की पुढच्या काळामध्ये तंत्रज्ञान अगदी आरोपी खरं बोलतोय की खोटं बोलतोय हे चेक करण्यापासून, त्याचा बिहेवियरल पॅटर्न चेक करण्यापासून, तर गुन्ह्यांच्या ह्याच्यात येईल, कायद्याच्या भागात येईल, माध्यमात येईल, असं कोणतं क्षेत्र नसेल जिथे AI येणार नाही. त्यामुळे साहजिक आहे तुम्हीच एक
सायबर सिक्युरिटी खूपच महत्वाचा एरिया आहे आणि तिथे तर हे येणं खूप गरजेचं आहे.
अगदी
देशाच्या सिक्युरिटीच्या पर्स्पेक्टिव्हने याचा खूप मोठा उपयोग होणार आहे.
अगदी. पण मूळ प्रश्न हा येतो की हा देश कृषीप्रधान आहे आणि आजही साधारण 61% या देशातली जनता ही कृषी आधारित अर्थव्यवस्थेवर जगते. मग अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांना त्या AIचा काय उपयोग?
आता आपण जर का बघितलं भारताचं स्टॅटिस्टिक्स, तर जे मोबाईल पेनिट्रेशन भारताचं आहे ते जगात सगळ्यात जास्ती आहे, त्याचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे.
बर,
त्यामुळे टेक्नॉलॉजी जी आहे ती फोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोचलेली आहे. आता प्रश्न राहिला त्याचा उपयोग कसा करायचा, तर मला असं वाटतं की ही जी कल्चरल माइंड शिफ्ट किंवा पोझिशनिंग जे AIची आहे ही आता शेतकऱ्यांमध्ये मी तेच म्हणते, शेतकरीच काय सगळीकडेच करण्याची गरज आहे.
खरंय.
61% शेतकरी आहेत, तर त्यांनी याचा उपयोग करून वेदर कंडिशन्स हे आपल्याला त्याच्यातून कळू शकतील. सपोजिंग मातीचं परीक्षण जे आपण करतो, तर सॉइल टेस्टिंग एटसेट्रा, तर त्याचा सगळा डेटा जर का त्याच्यामध्ये गेला तर एका शेतकऱ्याला तिथे बसल्या बसल्या कळू शकेल. इनफॅक्ट काही तर स्टार्टअप्स ऑलरेडी त्या विषयावरती काम करत आहेत.
काम करतात,
एक स्टार्टअप तसाच होता ज्यांनी AI वरती काम केलेलं होतं आणि 4 वर्षांपूर्वी तो स्टार्टअप आला होता. त्यांनी या विषयावरती इतकं काम केलं की त्यांनी गेटवेज क्रिएट केला आणि जिथे जिथे त्याचे गेटवे लागले होते त्या गेटवेचा एक उपयोग होता की पाणी टाकणं, म्हणजे रात्री जेव्हा पाणी येतं आणि मोटर सुरू करणं, पण त्याच्याच बरोबर तो डेटा प्रोसेसिंग पण करत होता आणि जेवढ्या शेतांमध्ये तो डेटा होता तो AI मध्ये तो कन्वर्ट झाला आणि प्रोसेसिंग करून असं त्याच्यातून निष्कर्ष निघाला की कुठल्या प्रकारच्या शेतीला किती प्रकारचं किती पाणी आणि काय क्वांटिटीमध्ये देणं गरजेचं आहे.
मोटर सुरू करणं.
सॉइल चं पण स्ट्रक्चर झालं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहे त्या सगळ्या प्रिडिक्टिव्ह, ज्याला आपण प्रेडिक्टिव्ह अनालिसिस म्हणतो, प्रेडिक्टिव्ह अनालिसिस त्यांच्या फोनवर सुद्धा त्यांना उपलब्ध होऊ शकेल जर का त्यांनी खरंच AIचा आत्मसात केला तर.
अगदी. आपण कृषी क्षेत्र हे बेभरवशाचं क्षेत्र आहे असं म्हणतो, आणि बेभरवसा का असतो तर तुम्हाला प्रिडिक्शनच नसतं, तुम्हाला ठाऊक नसतं भविष्यात काय होणार आहे, आणि तुम्हाला भविष्य कळलं तर मग हा जो कृषी क्षेत्राचा बेभरवशी असा धंदा आहे तो भरवशाचा धंदा होईल. मग तुम्हाला उत्तम असं काय उत्पन्न घ्यायचं, किती घ्यायचं, कुठे घ्यायचं सगळं कळू शकेल. मग सहज सोपं होत जाईल बरंच काही.
ॲब्सोल्युटली.
त्यामुळे याचा वापर कृषी क्षेत्रात पण मोठा होणार आहे. पण या पूर्ण विषयाला लोकांना सहज समजावं म्हणून तुम्ही एक पुस्तक पण लिहिलंय, आणि ते हां, AI unzip म्हणून.
AI अनझिप्ड.
तर मुळात अशा पुस्तकाची आता जे तुमचं पुस्तक आलंय ते जे AI develop करताय त्यांच्या उपयोगाचं आहे की ज्यांना AI वापरायचं आहे त्यांच्या उपयोगाचं आहे? कोणी त्याचा जास्तीत
हे अगदी साध्या सोप्या भाषेत लिहिलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक इंग्रजीत जरी असलं तरी अगदी एखादी कादंबरी वाचतोय असं ते पुस्तक आम्ही लिहिलेलं आहे.
बरं,
मी आणि माझं को ऑथर आहे अमित जाधव, आम्ही दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट 3 ते 4 चॅप्टर्स असे दिलेले की त्याच्यात सगळे टूल्स दिलेले आहेत. आणि अनेक लोकांना टूल्स खरे कुठले आहेत AIचे माहिती नाही. ChatGPT सोडलं तर बऱ्याच लोकांना, कॉमन माणसाला टूल्स माहिती नाही.
माहित नाही. हो
तर त्या सगळ्या टूल्स, वेगवेगळ्या क्षेत्रात लागणारे जे टूल्स आहेत त्या सगळ्यांची माहिती आपण दिली आहे. त्याच्याच बरोबर शेवटचे जे 4-5 चॅप्टर्स आहेत त्याच्यामध्ये आपण फोकस केला आहे केस स्टडीजवरती, की कुठल्या क्षेत्रात कोणी कुठलं टूल वापरलं आणि त्याचा कसा उपयोग झाला.
हो,
एखादा बेकर शॉप होता तर त्याला त्याचा कसा उपयोग झाला. इनफॅक्ट कॉल सेंटर्समध्ये सारखं सातत्याने एकच एक आन्सर द्यायला लागतं बरेचदा आपल्यालाही कॉल सेंटरमध्ये.
अगदी
तर बॉटचा उपयोग कसा करू शकतो आपण? इवन आपण जे HR practices आहेत त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी स्क्रीनिंगसाठी बॉटचा उपयोग करून इनिशियल स्क्रीनिंग कसं करू शकतो, हे सगळे केस स्टडीज आपण त्याच्यामध्ये दिले. हेल्थकेअरच्या केस स्टडीज आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहे की अनेकदा असं झालं की मेडिकल प्रॅक्टिशनर्स, रेडिओलॉजिस्ट वगैरे जे असतात त्यांनी जे कॅन्सर डिटेक्शन अनेकदा झालेलं नाही आहे, कारण आपली जी ह्युमन I आहे त्याच्यातून काहीतरी एरर राहतो. पण या सिस्टममधून आपल्याला डिसिजन मेकिंगचं एक माध्यम आहे. माझं असं म्हणणं नाही आहे की AI आपला डिसिजन घेईल, AI आपल्याला सांगेल की हे शक्यता आहे, तुम्ही बघून घ्या. तर आपल्या मेंदूने, त्या डॉक्टरनी त्याचा उपयोग करायचा. आणि असे अनेक केसेस झालेले आहे की जिथे आपण याचा उपयोग करू शकलेलो आहे. असे सगळे केस स्टडीज सुद्धा आपण त्या पुस्तकाच्या माध्यमातून दिलेले आहेत. तर मला असं वाटतं सुरुवातीचं जे 2-3 चॅप्टर्स आहेत की AI म्हणजे काय, AI कसं आलं आणि हे आजचं नाही, हे 50s याच्यावरती अभ्यास सुरुवातीला चालू झाला होता आणि 2017-18मध्ये ते चांगलं स्वरूप घ्यायला लागलं.
काम सुरू झाला,
आणि तेव्हाही त्यांना फ्युचरिस्टिक एक टेक्नॉलॉजीवरती काम करतात असे 2 सायंटिस्ट होते अमेरिकेत, ते काम करत होते. पण आता ते अगदी रियालिटी आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसते आहे की जिथे मशीन लर्निंग आपण बघतोय आणि अनेक एरियाज आहे, म्हणजे सायबर सिक्युरिटी हा खूप महत्त्वाचा. आणि आज आपण जेव्हा कुठेतरी राईट्स होतात, मणिपूरबद्दल आपण डिस्कस करतो, तर प्रेडिक्टिव्ह प्रोग्रॅमिंगद्वारा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी, इनफॅक्ट असंही आम्ही एक छोटासा अभ्यास पण त्याच्यामध्ये केला होता की जी इन्व्हेस्टिगेशन करायला 6 ते 7 महिने लागतात, AIच्या माध्यमातून एक दिवसात आपल्याला त्याच्यातून तो निष्कर्ष काढता येणं शक्य आहे.
महत्वाचा काढतो, क्या बात.
तर त्याच्यामध्ये हाय एंड एरियाज पण आहे, जसं की जिच्यात आमचे MTechचे विद्यार्थी वगैरे त्याच्यावरती अभ्यास करतायत. आणि अगदी लो एंड म्हटलं तर AI ची बेसिक नॉलेज देणारे मायक्रोसॉफ्टचे म्हणा, AWSचे म्हणा, छोटे छोटे कोर्सेस, प्रोग्रामसुद्धा उपलब्ध आहेत. तर स्पेक्ट्रमचं दोन्ही आहे एरियाज. तर
तुम्ही विद्यापीठाच्या माध्यमातून मला जर शिकायचं आहे, हा विषय मला शिकायचा आहे आणि मला मिड लाईफ क्रायसिस दिसत आहेत आता माझ्या आयुष्यातले आणि मला असं वाटतं की आता मला प्रोफेशनली इन्सिक्युरिटी क्रिएट होतीये AI मी जर नाही शिकलो तर, आणि मला शिकायचं आहे, तुम्ही मला काय सल्ला द्याल?
मग आपल्या इथे आपण 2-3 उपक्रम इथे घेतलेले, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मायक्रोसॉफ्ट बरोबर आपण एक AIचं प्रशिक्षण चालू केलेलं आहे. ते अगदी 30 तासाचं प्रशिक्षण आहे. त्याच्यातून तुम्हाला बेसिक टूल्स कसे वापरायचे ॲझ्युअरवरती आहे. सिमिलरली असे बरेचसे टूल्स आहेत, त्याच्यावरती छोटे छोटे प्रोग्राम्स ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे. पण अनेकदा असं होतं की ऑनलाईन माध्यमातून लोकांना मोटिवेशन तेवढं राहत नाही आणि 90% लोक सोडून जातात.
बरं.
म्हणून आपण टीचर बेस्ड सिंक्रोनस मोडमध्ये आपण ते घेतो आहे. आणि एक मला सांगायला खूप आनंद वाटतो की युनिव्हर्सिटी त्याच्यासाठी 5 रुपयेसुद्धा चार्ज करत नाही आहे कोणाला. आम्ही त्याच्यासाठी सुद्धा फंडिंग एका एजन्सीकडून आणलेली आहे आणि आता आम्ही ते धोरण घेतलेलं आहे ना. माझी 17 जणांची टीम रोज सातत्याने लोकांपर्यंत पोचते आणि त्यांना सांगते की तुम्ही हे प्रशिक्षण घ्या, हे बेसिक लेवल्स आहे.
क्या बात.
दुसरं जे आहे ते आम्ही GIZ नावाची जी एजन्सी आहे, जर्मन इंटरनॅशनल एजन्सी, त्यांच्याबरोबर आपला एक करार झालेला आहे आणि त्याच्यात 4 देश आपण याच्यामध्ये हे काम करत आहेत कोलॅबरेशनमध्ये. त्याच्यात जर्मनी एक आहे, भारत एक आहे, बांगलादेश आहे, व्हिएतनाम, असे 4 देश आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून आपण मायक्रो क्रेडिट्स ऑन AI आपण महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ याचं पुढाकार घेत आहे. We are the lead agency for that. आणि त्याच्या माध्यमातून मायक्रो क्रेडिट्सचे प्रोग्राम्स आणतो जे कुठल्याही अभ्यासक्रमात जाऊ शकतील असे आपण डेव्हलप केलेले. तिसरा जो हाय एंड जसं मी सांगते तर त्याच्यामध्ये आपण MTech programs चालू केलेले आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये.
बर.
आणि मला सांगायला आनंद वाटतो की पुण्यामध्ये आता साधारण 60 एक मुलं आपल्याकडे MTech programme या विषयावर करतात, जे सायबर सिक्युरिटी आहे, <clears throat> AI, big data असे सगळे एरियाज त्याच्यामध्ये कवर्ड आहे. आणि त्यातले 90% जे पार्टिसिपंट्स आहेत प्रोग्राममध्ये ते 5 वर्षाहून अधिक एक्सपिरियन्स असलेले लोक आहेत. 5 ते 25 वर्ष असा एक्सपिरियन्स असलेली लोक आहेत. आणि मला असं वाटतं तुमच्यासारखी प्रोफेशनल्स पण बरेचसे, इन्फोसिस वगैरे अशा मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये काम करणारी लोक आहेत. आणि आपण क्लासेस सकाळी 7:30 ते 9:30 घेतो आणि सॅटर्डेजना आपण पूर्ण लॅब्स करतो ज्या दिवशी त्यांच्या सुट्ट्या असतात.
क्या बात.
तर आणि आता राष्ट्रीय पातळीवरती पण AICTचं धोरण असंच आहे, कारण मी AICTच्या वोकेशनल बोर्डवरती पण आहे. चेअरमनबरोबर डिस्कशन करताना सुद्धा हे जाणवलं की लोकांना शिक्षण द्या, पार्ट टाईम आहे, फुल टाईम आहे हे न म्हणता तेवढे तास कंप्लीट होतात का आणि त्यांना शिकता येतं का हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे,
तो कधी करतो हे महत्वाचं नाही आहे. आणि सिंक्रोनस मोडमध्ये घ्या, जिथे टीचर आहे, टीचर आणि स्टुडंटचं इंटरॅक्शन होते, कारण हे शेवटी टेक्नॉलॉजी आहे आणि टेक्नॉलॉजी स्किल्स मध्ये त्याचा रूपांतर होतं, कारण you have to use it.
अगदी अगदी
जोपर्यंत तुम्हाला वापरता येणार नाही, त्याच्यातून छोटे छोटे प्रोग्राम्स करता येणार नाही आणि त्याच्यातूनच मला असं वाटतं डोमेन स्पेशलिस्ट तयार होतील की एखादा तुम्ही मीडिया स्पेशलिस्ट आहात किंवा डॉक्टर आहात किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहात, तर मॅन्युफॅक्चरिंग ज्याला आपण इंडस्ट्री 4.0 म्हणतो, तिथे एखाद्या शॉप फ्लोअरवरती डिफेक्ट येणार आहे एखाद्या मशीनमध्ये, ते प्रेडिक्शन करण्यासाठी जर का तिथला फ्लोअर सुपरिंटेंडंट हा सक्षम झाला तर मला असं वाटतं की आपण खूप क्रांती घडवू शकतो.
अगदी खरं आहे. आपण एका मोठ्या जागतिक क्रांतीच्या मुळात तोंडावर उभे आहोत आणि या क्रांतीबरोबर स्वतःच्या आयुष्यात जर क्रांती घडवायची असेल तर तुम्हाला जोडलं गेलं पाहिजे या स्किल बरोबर, AIच्या स्किल बरोबर. आणि ते कोण देऊ शकतं तर अपूर्वा मॅडम देऊ शकतात. त्यामुळे अपूर्वा मॅडम आपल्याबरोबर आहेत. मुख्यतः आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी लिहिलेलं निश्चितपणे पुस्तक पण तुमच्या उपयोगी येऊ शकतं. मुळात मला जर असं वाटलं की या AIचे जे कोर्सेस आहेत ते मला माझ्या स्टाफसाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत, तर ते तुम्ही करून देऊ शकता का?
अगदी 100% आपण करून देऊ शकतो. आणि ते मुळातच महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाची निर्मिती अपस्किलिंगसाठी पण आहे, फक्त स्किलिंग नव्हे तर अपस्किलिंग.
अगदी
आणि आज आत्ता जे स्टॅटिस्टिक्स वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि सगळीकडून येत आहेत, तर सगळीकडे असं सांगितलं जात आहे की कमीत कमी 90 to 95% लोकांना अपस्किलिंगची गरज पडणार नाही.
गरज आहे
आणि जेव्हा रिक्रुटमेंट्स होत आहेत, आता रिक्रुटमेंटचे पॅटर्न्स पण बदलत चालले. रिक्रुटमेंट पॅटर्न्समध्ये तुम्हाला काय येतं किंवा क्वालिफिकेशन्स काय आहे हे महत्त्वाचे नसून are you open to learning हे महत्त्वाचं आहे.
नसून yes, अगदी खरं आहे.
म्हणजे तुम्ही जरी म्हटलं की हे ट्रेनिंग करा, तरी आपल्याकडे असलेला जो स्टाफ आहे किंवा आपल्या ऑर्गनायझेशनचं जे कल्चर आहे तिथे लर्निंग एबिलिटीज एनहॅन्स करण्याची कल्चर नसेल तर कुठलंही प्रकारचं ट्रेनिंग देऊन त्याचा उपयोग होणार नाही. आणि हे एक महत्त्वाचा भाग मला तुम्हाला सांगावासा वाटतो की आता पुढच्या काळात लागणारे जे स्किल्स आहेत ज्याला आपण काही दिवसांपूर्वी decision making skill, people management skill म्हणत होतो, हे सगळे आता बदललेले आहेत.
अगदी.
2015पर्यंत ही स्किल्स होते आणि 2025, आता 2025मध्ये आपण आलोय, तर हे स्किल नाहीसे झालेत बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्समध्ये. तर ऑर्गनायझेशन्स काय बघतायत? तर ऑर्गनायझेशन्स अडॅप्टेबिलिटी बघतायत, लर्निंग केपेबिलिटीज बघतायत and adapting to new skills आणि ability to learn, lifelong learning ज्याला आपण म्हणतो, ते आत्मसात करणारी जे पर्सनॅलिटीज आहेत त्यांना आत घ्यायचा प्रयत्न करतायत. सो हा खूप वेगळा बदल समाजात घडतोय आहे आणि मला असं वाटतं की लोकांनी याविषयी जागरूक असणं गरजेचं आहे. फक्त विद्यापीठ किंवा फक्त कॉलेजचं शिक्षण आता पुरेसं असणार नाही आहे येत्या फ्युचरमध्ये. फ्युचरमध्ये जर का खरंच लोकांना प्रगती करायची असेल, नाही तर ते रिडंडंट होतील, त्यांना नोकऱ्या सोडायला लागतील, नोकऱ्यातून बाहेर पडायला लागेल.
अगदी
अगदी मी स्वतःचंच उदाहरण देते की मी जेव्हा ग्रॅज्युएट झाले आणि पोस्ट ग्रॅज्युएट झाले तेव्हा कुठेतरी NITचे कम्प्युटर्स कुठेतरी आम्ही असे लांबून बघितले होते, पण आमच्यासारख्या जनरेशननी सुद्धा त्याला आत्मसात केला.
आलं.
PhD करत असताना मी सगळ्यात पहिल्यांदा स्वतः बसून एक्सेलचा उपयोग केला, म्हणजे this was way back in 96 97. आणि करत करत आम्ही AI पण शिकलो. अर्थातच गणिताचं बॅकग्राऊंड होतं, माझं ग्रॅज्युएशन गणितात होतं, त्याच्यामुळे आम्ही आत्मसात करू शकलो. ही याचीच गरज आहे की तुमच्याकडे बेसिक अनालिटिकल एबिलिटीज आहे का, शिकण्याची प्रवृत्ती आहे का. नाहीतर at my age of 56 I am writing a book on AI itself is something very unique.
अगदी खरं,
कॅनवासारख्या टूल्स आम्ही लॉकडाऊनमध्ये शिकलो. तर अशा प्रकारच्या लोकांची भारताला खूप गरज आहे आणि यंगस्टर्स तर याला खूप पुढे नेऊ शकतील असं मला वाटतंय.
अगदी खरं. दररोज शिकत राहा. दररोज शिकाल तर या स्पर्धेत टिकाल, अन्यथा ही स्पर्धा इतकी वेगवान आहे की आपण कधी मागे पडलो हेही तुम्हाला कळणार नाही. आणि त्यामुळे तुमचं वय काय, आता हे काय शिकण्याचं वय का असं म्हणण्याचा विचारही आता आणू नका. आणि दररोज नव्यानं काहीतरी शिका, अगदी 60ला पोहोचलात तरी शिका, तरच या स्पर्धेत आपल्याला टिकता येणार आहे. आणि त्यामुळे अपूर्वा मॅडम आज इथे आल्यात, त्या जे सांगतायत ते अत्यंत महत्वाचं आहे. रोजगाराचा प्रश्न आहे, इंजिनिअरिंगचे 81% पोरं ही बेकार आहेत अशा स्वरूपाचा रिपोर्ट आहे, किंवा ज्या स्वरूपाचे मॅकन्झीचे रिपोर्ट्स येत आहे, AIचं स्किलिंग झालं नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या जाणार आहेत. 30 लाख लोकांची गरज आहे तातडीनं आपल्याला AI मध्ये, आपण 10 लाखही देऊ शकणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे रोजगाराची संधी पण आहे. त्यामुळे जे जे शिकता येईल ते शिका. स्किल युनिव्हर्सिटी आपल्याकडे उपलब्ध आहे, सरकारनं उत्तम असा प्लॅटफॉर्म तयार केला आहे, त्याचा जर वापर केला तर आपण निश्चितपणे राज्य अग्रगण्य ठेवू शकू, अन्यथा राज्यही आणि आपणही मागे पडू. त्यामुळे thank you ma'am, तुम्ही आज आलात आणि आम्हाला छानशी माहिती सांगितली त्यासाठी thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.